राम राम मंडळी, राम राम. अहो तुम्हालाच म्हणतोय मी राम राम. अहो कसे आहात तुम्ही? हे बघा पाठीमाग हे आमचं दिसतंय शिवार, बघा कसं दिसतंय शिवार. एक सांग का मंडळी, मला शेतामध्ये आलं ना एवढं करमतं ना, घरी जाऊच वाटत नाही. हा मी येत नाही शेतामध्ये कारण पाठीमागं जॉब, बाकीची कामं, वेदचं स्कूल, सगळ्या गोष्टी असतात, अभ्यास म्हणा, त्यानंतर माझा साईड बिझनेस गाड्यांचा. तर हे इथं पहिल्यांदा मका होती, काढली मका, आता हे जर ही केलेलं आहे, खांदून ठेवलेलं आहे ते कॅल्क्युलेटर वगैरे मारून आता रान रेडी आहे. आणि इथं आहे आता कडवाळ लावलं इथं, बघू शकता छोटं कडवाळ आहे आता. आणि आता चला आपण आता बघणार आहे की पाठीमागचं जी दिसते का तुम्हाला, ही ही ड्रॅगन फ्रुट्स आहे. तर या ड्रॅगन फ्रुट्स मी तुम्हाला दाखवतो किंवा ड्रॅगन फ्रूट फळ कसं येतं, हे ड्रॅगन फ्रूटचं फळ कसं येणार आपण बघणार आहे. आणि त्यानंतर आपला हा पाठीमाग दिसतोय ना, त्या पाठीमाग हा ऊस आहे, ऊस हा आता कारखाना चालू झाला की आपला ऊस तुटून जाणार आहे. तर चला आपण जाणार आहे. आणि इथं आता हे हा जो हत्ती कसा मोठा दिसतोय का शेजारचा, ह्यो हा आपण घरी तोडून घेऊन जाणार आहे गुरांना. तर चला, तर आमच्या शेजारी शेती आहे, आमचे बांधकरी म्हणा तावरे, त्यांची शेती ही, त्यांनी ड्रॅगन फ्रुट्स लावलेले. हे बघा, हे ड्रॅगन फ्रूटचे झाड आहेत. काही झाडं वाळून गेल्यात, आता काही नव्याने आल्यात. हे बघा मित्रांनो, दिसतंय का, हे असे काटे, ह्याला असे बारीक बारीक काटे बघू शकता, याला हात लावू शकत नाही आपण असं, हे असं आ ही काय. आणि बघा हे तसं फळ लागणार आहे आता. हे आहे फुल आहे, फुल बघा तुम्ही, फुल, फुलामध्ये एक फुल आपण बघू, थांबा एकच मिनिट तुम्हाला दाखवतो ओपन करून. ही फुल आहे ना मित्रांनो, असं जळून जातंय नंतरनं हळूहळू, जसं जसं फळ तयार तयार होईल ना जळून जातंय. आणि आता फळ बघू आपण, एखादं दिसतंय का आपल्याला लागलेलं फळ, दिसलच. तर एक मिनिट आपण चक्कर मारून येऊ.
पाच एकराचा प्लॉट आहे त्यांचा हा ड्रॅगन फ्रूटचा. खूप पैसे मिळतात हा सीझनमध्ये, खूप पैसे. आता सीझन आलायच, जसं जसं जुलै महिन्यात चालू होतं ना फळं बी. आणि एक फळ महाग आहे खूप, ऐंशी रुपयाला एक फळ जाते. पैसा भरपूर आहे ह्यांच्याकडं. मग हे बघा ना गवत वगैरे कसं वाढलंय, त्यांच्याकडे माणसं नाहीत काढायला, पैसा तर भरपूर आहे. अशा मोठ्या लोकांकडे बघा मग, हे बघा कसं गवत वाढलेलं आहे. त्याच्यावर आम्हाला पण भीती आहे, या इतकं असं गवत वाढलंय आम्हाला चालता येत नाही. हे बघा बांधण कसं गवत वाढलंय. तर आपण आपली काळजी घेऊन चालायचं. हे शेजार त्यांची विहीर पण आहे, विहिरीत बघा पाणी किती, बघा किती पाणी विहिरीत. खूप खोल आहे मित्रांनो विहीर ही. विहिरीत पाणी बघू शकताय तुम्ही. हा चला, आपल्याला दिसलं आता फळ लागलेलं. हे बघा ब्रह्मकमळासारखी फुलं अशी लागतात, उमलतात आणि ती जळून जातात, परत नंतर फळ तयार होते. बघूया आपल्याला कुठं का दिसतंय का फळ तोडतोय. बारका हे आमचा हत्ती घास आहे, बारका छोटा. फळ तर काय लागलं नाही अजून, त्याची प्रक्रिया चालू आहे. आपल्याला अजून दहा बारा दिवस वाट पाहावं लागेल. फळ लागलं, मोठी मोठी लाल झरी फळं होत्यात. ड्रॅगन फ्रूट्स तुम्ही बघितलं असेल आणि त्याचे फायदे पण तुम्ही बघितले असतील. एकंदरीत असा हा त्यांचा शेतीचा प्लॉट आहे. हे बघा असे खड्डे खांदायच्यात त्याची लागण करताना, असे खड्डे खांदून असे सिमेंटचे पाईप प्रत्येक ठिकाणी असे पाच पाच फूट अंतर घेऊन हे करायचे, जेणेकरून ते ब हे झाड किती मोठं होते बघा. असं वरनं जर बघितलं तर ह्याचा विस्तार बघा ह्या झाडाचा केवढा मोठा होतोय. शेजारी पण लगेच दुसऱ्या झाडाचा विस्तार, अशी ते त्या फांद्या एकमेकात गुंतू नाही म्हणून त्याला आपल्याला असं लांब लांब हे करायचं आहे. हे बघा प्रत्येक ठिकाणी असं आहे, लांबनं बघू शकता तुम्ही.
मस्त ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. दोन प्लॉट आहे त्यांचा, मध्ये टप्पा सोडून परत पाच एकराचा, असा कंप्लीट त्यांचा दहा एकराचा प्लॉट आहे. भरपूर साधारण वार्षिक उत्पन्न जर म्हणलं तर बराच पैसा आहे. पैसे पण आहे आणि कष्ट पण आहेत. कष्ट काय आहे की ही पानं जी खराब आहेत त्याची गळती होणार, ते निघणार, परत दुसरी नवीन पानं येणार. आणि ही जी ड्रीप दिसतंय का, ही ड्रीप औषधं सोडतात. आता फिल्टरला त्यांनी लावलेलं औषध सोडायला. फिल्टरचं बघा, फिल्टर कसे लावलेले आहेत. हे आहे फिल्टर आहे बघा, हे फिल्टरेशन बघू शकता. हे मोठ्या टँकमध्ये फिल्टर जाते. ह्या दोन टाक्या मोठ्या आहेत, परत बारक्या दोन मोठ्या टाक्या, एक बारकी टाकी. हे तर फिल्ट्रेशन आहे. आता आपण बघू बरं पाणी येत आहे का. मोटर बंद आहे आता सध्या. मोठी पाईप आहे. विहिरीतलं पाणी एवढं स्वच्छ पाणी जाते शेताला, किती स्वच्छ पाणी बघा. हा प्लॉट दिसत असेल तुम्हाला वरनं. झाला ड्रॅगन फ्रुट्स. आता चला मित्रांनो, हे झालं ड्रॅगन फ्रूट दुसऱ्याचं. आता आपण आपला ऊस बघूया. आपला ऊस पण काय कमी नाही. हा, शेती आम्हाला कमीच आहे, पण कष्ट जर चांगले केले ना एक नंबर शेती येते. हे बघा मित्रांनो ऊस आपला बघा. ऊसाचा काही नाद करायचा नाही अजिबात. आणि ही कशाहून झाले माहिती आहे का, हे पाणी आमचं विहिरीचं किंवा हे कॅनल गेलं त्याचं पाणी नाही आमचं शेत, आमचं स्वतःचं बोरचं पाणी. हे बघा मित्रांनो, एक एक ऊस आहे ना हा बारा तेरा बारा तेरा कांट्यावर गेलेला आहे चांगला. अजून वाढणार चांगले त्याची वाढ आहे, अजून पाच सहा महिने टायमिंग आहे. हे बघा ऊस. आणि महत्वाचं म्हणजे घाण बघा आहे का अजिबात, काय अजिबात कसली घाण नाही. हा ड्रीपच्या साहाय्याने पाणी चालू आहे. इथून तिथून सरळ तीन एकराचा प्लॉट आहे. हो, हे सगळं आमचं कष्ट आई वडिलांचं आहे. पहिले काय करायचे वडील रानात येता नाही ना, ड्रीप नव्हती आम्ही केली ना, कधीही रानात यायचे रात्रीचे आणि मोटर चालू करायची रात्रीचे. आम्हाला भीती वाटायची ना आणि ऐकत नसायचे आमचे ते. पण आता बघा ना, ड्रीप केल्यापासून किती फायदा आहे. आणि ज्या टाईमला हातदारे असतात ना, प्रॉपर पाणी जात नाही हातदारे असल्याने. काय होतात, उंदीर वगैरे झाले की मग ते जात नाही पाणी व्यवस्थित, कडेपर्यंत पाणी पोचत नाही ना. मग हे जर तुम्ही हे केलं ना ड्रीप, तर बरोबर तिथं त्याचा बुडक्यापाशी पाणी जाणार आणि तुम्हाला फायदा होणार. तर माझी ना आपली शेतकरी वर्ग जर हा जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही ड्रीप कराच. आता हे बघा, शेजारी शेजारी ड्रिप नाही आहे. त्यांचा ऊस बघा, बघा त्यांचा ऊस त्यांनी घरी चालू केला. त्यांचं जी पेट आहे ना, आता ही पेट आहे, ही बघा जो बेट आहे ना, आता हा बघा हा ऊसच आहे, ही बघा कसला बेट आहे. आपण थोडंसं त्याचा पाचट काढू. बघा हे ऊस आहे का, हे ह्या ऊसात ताकद आहे का काय बघा, आहे का? आणि ही ह्याला ताकद नाही तर ही वर काय करणार आहे? आणि नसता असं खराब ऊस आहे. त्यांनी प्रॉपर बघितलं नाही आहे आणि खाया म्हणा बाकीच्या गोष्टी सगळ्या त्याकडे लक्ष दिलं नाही. आता तुम्हाला आमचा ऊस दाखवतो बघा. आता तो किती फरक आहे. आपण कडाचाच ऊस घेऊ का, हा का बघा हे ऊस कडचा अजून ऊस घेतला आपण. जर आतमध्ये गेलं का नाही, आता आतमध्ये तुम्हाला दाखवतो, आपण आतमध्ये पण जाऊया. हो का बघा मित्रांनो, हे बघा पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास एकायला बे असं जुगाडच आहे नुसतं. हे सगळं कष्ट आहेत मित्रांनो. तर मग हा वडिलांचं सांगत होतो, तर वडील काय ऐकायला तयार नाही. मग आमच्या काकांना आम्ही निर्णय घेतला की सगळ्याला ड्रिप करून टाका. वडिलांना पण काही टेन्शन नाही. पण आता परत वडील म्हणायला लागले ना बाकीच्या शेताला पण ड्रिप करू, एक सेफ्टी ना, रात्रीचं यायचं मोटर चालू करायची नाही ना मित्रांनो. आपलं पण त्यात थोडंफार लक्ष नाही, तर आम्हाला काळजी वाटत होती. पाणी आहे आम्हाला बऱ्यापैकी, दोन अडीच इंची बस होते इथं. सा पाच एकर शेती आहे इथं. हे सगळं आपण या बांधापासून आहे ना, हे ऊसाच्या बांधापासून खालपर्यंत हे सगळं आपण गुरांना ठेवले खायला. काय त्यात पण परवडतं ना. तुम्ही जर कालवड घेतली आणि त्याला जर चांगलं जोपासलं तर विक्रीला चांगलं पैसे देऊन येतात आपल्याला विक्रीस टायमिंगला. तर चला आपल्याला आपल्याला काम करायचं आहे. सांगा नक्की कमेंटमध्ये ऊस कसा वाटला आम्हाला, किंवा ड्रॅगन फ्रूट्सबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का. चला थोडा वेळ होता शेतामध्ये आलो आपण, मस्त वाटलं. हे बघा कसं केलं, हे दिसतंय का वरती त्यांनी ड्रॅगन फ्रूटची फळं आली का नाही, असं लक्ष ठेवायला वगैरे असं घर बांधलंय. हम्म तर चला मंडळी नंतर भेटूया. असं दहा पंधरा वीस दिवसानंतर ड्रॅगन फ्रूटची फळं आली का नाही तुम्हाला लाल झरीत प्लॉट दाखवतो. नसताना लांब लाल झरीत असा प्लॉट दिसतो. चला धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
तर आता हे झालं आपलं काढून, आता आपण निघतोय मित्रांनो. हे बघा केवढं मोठं आहे, रोड भरून जाते. हत्ती घास याला म्हणतात, हत्ती घास, मोठा मोठा हत्ती घास. चला आपण निघतोय.
मारा कुटी कुटी मारायचं काम चाललेलं आहे आता. डबल करून मारा, ही डबल घाला डबल. असं आपला गोटा आहे. श्री बघा कसा आलाय. डबल मारा की डबल करा, दुमत करून घाला, वाढतं ती मग वाचतो लय मग चापकटर. हे थांब, हे थांब, इकडे दरवाजा लावा आपला, दरवाजा लावा. ती दावा दे जायला, तो तो श्री ती दावा दे जायला.
चांगलं दाखवू शकतो.
दाखवलंय का मग बचली बचली पिपी वाजवा, पिपी पिपी वाजवा की. अय्यो पिपी नाही वाजवत. हा श्री पिपी वाजव की तू, पिपी वाजवलं का? तर चला आपण झाडं बघूया आता. श्री श्री आमचं झाडं बघतो. ही एक आहे आणि ती ज्या बॅगा दिसत आहेत ना दोन, त्या मुरगास करून ठेवलेला आहे. आणि इकडे ही चक्कूची झाडं आहेत बघा, आणि इकडे ही शेजारचे आमच्या आहेत. तर चला आपण नारळाची झाडं ब लावलेली बघूया, तुम्हाला दाखवते. चला अरे हा, तर हे बघा, हे गाई नारळाचं झाड, पाणी घातलंय आईंनी. आणि इथं एक इथं एक लावलेलं आहे हे. आणि हे कशाचं आहे? हे सीताफळाचं आहे. हे हे वाला सीताफळाचं आहे आणि तो चिक्कू आहे, चिक्कू. श्री आ हो खो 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 हाय हाय कर. तो दादा आला, दादा हाय हाय केलं का? तर चला चला, ही आमची छोटूशी मिनी बाग, परसबाग. चला चला, आपण जाऊ घरी. चला पुढे बघ, पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा. खाली काय आहे? चिखल आहे. चला, हंबा आहे हंबा. चला हळूहळू चला इकडं. अहो काल काय झालं माहितीये का? ह्याचं शिपूट धरत होतं हे या गाईचा ह्यानी, आणि पळत हो लात मारली असती गाईनी, म्हणून त्याला हे केलं. हे बघा अशा प्रकारची कुटी झालेली आपल्या आता मस्तपैकी बारीक करून अशी. तर चला आता श्रीला एक चक्कर मारून आणतात. चला आणा चक्कर मारून एक श्रीला. श्री बाबू एक चक्कर मारतोय. श्री कशी खुश झालाय आता. Shri hi hi, Shri hi hi. इथनं इथूनच मारून ना, इथनच राहून. हाय
तिकडे इकडून तिकडून तिकडून ये मामा, तिकडून ये.
श्री हाय. <laughs> इथनच राऊंड मारा, तिथनच वळवा, डायरेक्ट घरी जाऊ द्या, घरी जाऊ द्या.
हाय, उतर खाली, खाली उतर, चल चल खाली उतर.
ह्यो पोतय.
यो हाय हा यो हा उतर, चल खाली, हा चल.
पोत इथं पोत आहे.
तर चला आता आपण श्रीने एक बूट पडलाय कुठं ती बघूया, कुठं पडला काय माहिती. कुठं पडला बरं? इथं तर नाही. कुठं आहे? गाडीला अडकलाय वय. चला गाडीतच आहे बूट, गाडीलाच अडकलाय.